नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील ग्रामीण पोलिसांचा SP साहेबांकडून सत्कार. ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये उत्कृष्टपणे काम करणाऱ्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा SP साहेब यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला असून दिनांक 7/3/2025 रोजी पोलीस अधीक्षक अभिष कुमार साहेब यांनी नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनची वार्षिक तपासणी घेतली असून यावेळी त्यांनी पोलीस स्टेशनची पाहणी करून ग्रामीण पोलिसांच्या कार्याचे मूल्यमापन केले. मागील काही महिन्यांमध्ये ग्रामीण पोलिसांनी अवैध धंद्याच्या विरोधात मोठी कारवाई केली. यामध्ये दारू, जुगार, अवैध रेती, गांजा, अवैध जनावर वाहतूक, अवैधपणे शस्त्र बाळगणे यांचा समावेश आहे. तसेच खून, खुनाचा प्रयत्न अशा गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना जेलमध्ये पाठवले. 14 सराईत आरोपींवर MPDA अंतर्गत कारवाई केली आहे. चोरी, जबरी चोरी, चेन स्नॅचिंग, मोबाईल स्नॅचिंग अशा गुन्ह्यांना आळा घातला आहे. महिला व मुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून विविध शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेऊन महिला विषयक कायद्याबाबत जनजागृती केली. ग्रामीण पोलिसांच्या उत्कृष्ट कारवाई संबंधाने SP साहेब यांनी कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक ओंकार चिंचोलकर, पोलीस अंमलदार सत्तार शेख, विक्रम वाकडे, शंकर माळगे, मारुती पचलंगे, ज्ञानेश्वर कलंदर, विष्णू कल्याणकर, संतोष पवार, माधव माने, महिला पोलीस अंमलदार वैशाली घोणशेटवार यांचा सत्कार करून यांना चांगल्या कामासंबंधाने प्रशस्तीपत्र देऊन शुभेच्छा दिल्या. ग्रामीण पोलीस स्टेशनच्या कामाबद्दल SP साहेब यांनी समाधान व्यक्त केले असून चांगले काम करण्यासाठी सर्वांना शुभेच्छा दिल्या असून या शुभेच्छा आम्हाला नक्कीच येणाऱ्या काळात एक नवीन ऊर्जा देणारे आहेत, असे प्रतिपादन कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक ओमकार चिंचोलकर साहेब यांनी केलं आहे. अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.